Hello everyone, welcome to my channel. मी आहे मोनाली आणि ही आहे दीदी नक्षू. आणि आम्ही आलेलो आहोत माहेरी, उन्हाळ्याची सुट्टी आहे तर. आणि आता आम्ही जात आहोत माझ्या आत्याच्या घरी, आत्याच्या गावाला. खूप वर्षानंतर मी जाते आणि दाखवते मी तुम्हाला कसं आहे, कारण मी पण खूप वर्षानंतर बघते आत्याचं गाव. आणि माझे पप्पा आणि दादा. क्लायमेट पण खूप छान आहे बाहेर. आज ऊन नाही आहे, पावसाचं वातावरण आहे. काल रात्री थोडासा, सकाळी थोडासा पाऊस होऊन गेल्यामुळे एकदम गारवा आणि छान वातावरण झालेलं आहे. आणि ते आहे नक्षू.
बघू इकडे बघ.
वरती. नक्षू इकडे एकदम समोरच पडला.
आता गेलं का मला ते झालं.
झाली का मजा? फिरून झालं? हो, आजीकडेच जायचंय. हा, इकडे बसा इथं. काय खुर्ची घेऊन जाऊ?
बस इथं.
बसा. ही आहे माझी आत्या, हे मामा आणि हे बहीण भाऊ बसलेत शेजारी.
बाई, खरंच आहे.
तू हा नक्षू, तुला कोणता आवडला?
बाबाला, बाबाला भेटली का तू आधी बाबाला?
बाबाला भेट मग तरच तुला ड्रेस मिळेल. ती स्वार्थी बघितली ना? आवडला तुला?
वा, छान आहे, सांग बाबाला सांग. छान आहे म्हणा आजी बाबा, आजी बाबा.
या छोट्या वहिनी आहेत, मोठ्या वहिनी आत गेल्यात आणि हा छोट्या दादाचा.
दिसायला किती छान दिसू राहिलं.
Wow princess.
Photo काय काढायचं बरं का आता.
2 मिनिटं.
पप्पा पैसे बस, बाबाला दाखवायचं फोटो काढायचं घेऊन ती इतक्या नवीन नवीन पोरी सांगायचीच गरज नाही.
वाव, आवडला तुला?
सांगावंच नाही लागत.
मग thank you बोल आजी आजोबांना. आजीला म्हण, आजीला म्हण thank you आजी.
चप्पल काढून आण, Bappa करायचा. जा चप्पल काढ, आजी बाबा बाप्पा कर.
आजीला म्हण thank you आजी, आजोबांना म्हण thank you.
चप्पल काढ आजी बाप्पा कर दोघांचा पण. बाबाचा आणि उठा उतरा इथं बाप्पा करायचा.
बाप्पा कर, तू कर बाप्पा.
हा.
वाव,
लाईट जाते येते ना मग ते.
आजीचं कर.
आजीचं कर.
काळजी घ्या तब्येतीची, गणपतीत बरे व्हा आणि तिकडे आम्हाला भेटायला.
तुम्हाला भेटायला येईल, मग याच्यापर्यंत येऊ शकतो का?
शिरूपर्यंत गाडीत नेऊन ठेव.
थांबतो ना. बायपास टर्न मारला का?
काय आता आम्ही शिरूरला.
किती कंटाळा येतो रोज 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 तोडावं लागेल.
हा का?
रोजची रोजची.
पण इकडचं ते मालच भारी. मस्त आहे ग. काकडीन बिकडीन किती छान वाटत आहे.
ही काकडी आहे ना,
हा, किती वेल आहे.
किती भारी यांचं सगळं सिटी शेतात.
काय म्हणला ना?
कोथिंबीर.
किती भारी वाटतं पाहा ते किती.